Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात पोटनिवडणुकीचं बिगुल वाजलं. प्रशासनाने थोपटले दंड, सातशे ईव्हीएम मशीनही आल्या. विटा शहरातील दोस्तीच्या दुनियेतील दिलदार मित्र, मोठ्या मनाचा दिलदार माणूस, आमचे मित्र मान्य विजय भाऊ काळोखे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य राधेश्याम नाना जाधव, सामाजिक कार्यकर्ते व प्रयोगशील शेतकरी, नाना प्रेमी ग्रुप आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. खानापूरच्या पोटनिवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाले. यासाठी सातशे ईव्हीएम मशीन सांगली जिल्ह्यात दाखल झाल्या, अशी माहिती जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांनी दिली. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनानं रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणुकीसाठी निवडणूक आयोगानं तात्काळ माहिती मागवली होती. आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासनानं पोटनिवडणुकीची तयारी सुरू केली. पुढील महिन्यात लोकसभा निवडणूक जाहीर होणार आहे. त्यासोबत खानापूरची पोटनिवडणूक होणार असल्याचं स्पष्ट झालंय. आमदार अनिल बाबर यांचे एकतीस जानेवारी रोजी अल्पशा आजाराने निधन झालं. अनिल बाबर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार होते. या रिक्त जागेवर निवडणूक होणार की नाही याबाबत उलटसुलट चर्चा रंगली होती. अशातच केंद्रीय निवडणूक आयोगाकडून खानापूर पोटनिवडणुकीबाबतची माहिती सादर करण्याचे लेखी आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदारसंघ रचना, मतदारसंख्या, केंद्र तसेच आवश्यक असणारी मतदान यंत्र याबाबतची माहिती मागवली. त्यानुसार जिल्हा निवडणूक विभागाने माहिती निवडणूक विभागाला सादर केली होती. पोटनिवडणुकीसाठी आवश्यक मतदान यंत्रही सोलापूर येथून मागवण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिले होते. त्यानुसार सातशे ईव्हीएम मशीन सांगली जिल्ह्यात दाखल झाले. पुढील महिन्यात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. लोकसभेसोबत खानापूरची पोटनिवडणूक होणार असल्याचे संकेत आहेत. त्यामुळे जिल्हा निवडणूक विभागानं लोकसभेबरोबर पोटनिवडणुकीची तयारी करण्यास सुरुवात केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली.
मुख्य निवड अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं प्राप्त निर्देशान्वये सोलापूर जिल्ह्याकडून सातशे मशीन्स घेऊन येण्याबाबत आम्हाला सूचना प्राप्त होती. तर सर्व उद्या काल संध्याकाळी आपण सोलापूरकडनं सदर मशीन्स करून आपल्याला गोडाऊनमध्ये स्टोअर करण्यात आलेली आहे. आणि जसा या मशीनच्या संदर्भात पुढच्या जसा जसा भारत निवडणूक आयोग व माननीय मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडनं जसं सूचना प्राप्त होतील त्याप्रमाणे आम्ही तयारी करू. Thank you.
उद्या निवडणूक अधिकारी यायला बघूया.
नाव आणि माहिती.
हां, उद्या मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांचा जिल्हानिहाय दौरा सुरू आहे पुणे विभागातला. तर त्या दृष्टिकोनातून इलेक्शन्सची तयारीच्या संदर्भात, प्रिपेअर्डनेसच्या संदर्भात उद्या अठ्ठावीस फरवरी दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्ह्याला भेट देणार आहे आणि आढावा घेणार आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.